Hello everyone, welcome back to our YouTube channel Gauri Mengade 15 YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते मजेत असाल सगळेजण. सो आजची मस्त सुरुवात आपण आपण सत्यनारायणच्या प्रसादापासून सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं चला, आज होती सत्यनारायणाची पूजा आणि श्रावण महिन्यातली वहिनींकडे होती. सो आईंनी मस्त प्रसादाला सुरुवात केली होती. बाकीचा पुरणपोळीचा अर्धा स्वयंपाक झालेला होता. सो ब्राह्मण तात्या येणार होते म्हणून चला प्रसादाची घाई करण्यात आली. तर चला म्हटलं आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करूया. तर छान असा प्रसाद रेडी झालेला आहे, बघू शकता. स्मेल तर अगदी घरभर पसरला होता आणि खूप छान असा. आणि तुम्हाला माहिती का, इतर शिरा करण्यामागचा आणि इतर प्रसादाचा शिरा असो सत्यनारायणच्या दिवशीचा, तर खरंच त्यामध्ये खूप वेगळी आणि छान अशी टेस्ट उतरलेली असते.
पण पोथीत काय वाचलं तुम्ही, काय कळलं तुम्हाला?
माहीत नाही का, पण छान असे प्रसाद झाला आणि ब्राह्मण तात्या आले, मस्त पूजाची मांडणी वगैरे करून घेतली.
प्रत्येकाचं उत्तर आम्हाला काहीच कळलं नाही. कारण तात्या एकदा खाला, बडबड बडबड केली, 5 मिनिटात पूजा उरकली, गेली.
पूजा वगैरे झाली. ते आम्हाला इथे कथा सांगत होते सगळ्यांना की सत्यनारायण पूजा करण्यामागची कारणं काय.
काय पूजा पोथीत काय सांगितलं काहीच आम्हाला कळलं नाही. म्हणून मी आता काय करणार आहे की आता आमची पूजा जी आहे सत्यनारायणाची, ही पूजा झालेली आहे. आता सत्यनारायण हा एकच देव असा आहे की त्याची पूजा झाल्यानंतर त्याची पोथी असते. बाकी इतर कुठल्याही देवाला तुम्ही अभिषेक करा, त्याची पोथी नाही आहे. गणपती असेल, देवी असेल, मारुती असेल, दत्त असेल किंवा कुठलाही देव असेल, शनी असेल, कुठल्याही देवाला तुम्ही अभिषेक करा, त्याची पोथी नाही. फक्त सत्यनारायण हा एकच देव असा आहे की त्याची पूजा झाल्यानंतर त्याची पोथी असते. आता या पोथीमध्ये एकंदर 5 अध्याय आहेत. या 5 अध्यायात काय सांगितलंय ते मी थोडक्यात 2 मिनिटात तुम्हाला सांगणार आहे. माझं सांगून झालं की तुमचे तुम्ही कामाला जा. सांगितलं की या सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात कशी झाली, कोणी सुरुवात केली याची. आणि मग त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की एकदा नारद मुनी पृथ्वीवर फिरत असताना त्यांच्या असं लक्षात आलं, या पृथ्वीवरची सगळी लोकं दुःखात आहेत, प्रत्येकाला काही ना काहीतरी स्वरूपाचं दुःख आहे. आता हे दुःख दूर करायचं असेल तर काय केलं पाहिजे? ते लगेच वैकुंठात विष्णूंकडे गेले आणि त्यांनी विष्णूंना प्रश्न विचारला की आम्ही पृथ्वीवर जाऊन आलो, पृथ्वीवरची सगळी लोकं दुःखात आहेत, काही ना काहीतरी
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय देव जय जय.
छान अशी पूजा उरकून आणि जेवण वगैरे करून आम्ही निघालो होतो घरी जाण्याच्या तयारीमध्ये, कारण की सगळं छान जेवण वगैरे इकडं एक सगळ्यांनी एकत्रच केलं होतं. पण ह्यांना सगळ्यांना आठवलं की नेक्स्ट डे माझा Birthday आहे, तर सगळेजण म्हटले आपण आत्ताच केक करूयात, कारण नेक्स्ट डे उपवास आहे.
श्रेया, हे विश नकोय मला, 12च पाहिजे.
<laughs>
हाय.
सुपली तुला गाणं बाबडीने काय ठेवलं माहितीये का ते? बाई पण भारी.
झालं.
हॅपी बर्थडे म्हणा.
हा, धन्यवाद धन्यवाद.
अरे तुझाच बर्थडे केला त्या दिवशी दक्षी पूर्ण वेळ.
अरे
इकडे
बरोबर आली, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
इकडं बघा, इकडं बघा.
धन्यवाद. सासूबाईंनी गिफ्ट दिले, आता बघू किती भरतीये.
आणून द्यायचे.
सगळं काय आवरून आम्ही तिकडनं घरी आलो. घरी आल्यानंतर पिल्लांनी केक आणला होता पुन्हा एकदा माझ्यासाठी. तर त्यांनी माझा Birthday म्हणजे केक आणला होता आणि मला म्हटले की मम्मा इथे बस, आपण केक कट करूयात म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. मला काही आयडिया नव्हती केक वगैरे आणला आहे म्हणून. सो मी बसले केक आपली कट करण्यासाठी इकडे आणि सगळ्यात मोठं सरप्राईज मला इकडे भेटलेलं आहे. त्यामुळे ते तुम्ही पुढे बघाच की काय आहे ते. आणि मला काय आयडियाच नव्हती त्या सरप्राईजची खरं म्हटलं तर. आणि खरंच हे सरप्राईज माझ्यासाठी खूप म्हणजे आश्चर्यचकित होतं.
बॉम्ब फोडायची त्यांना.
मी इकडे बसले होते, हे इथं उभे होते आणि ह्या दोघांनी आहे ना पिल्लांनी माझ्यासाठी ड्रेस आणले. म्हणजे खरं तर हे ड्रेस ह्यांनी आणले होते आणि ते लपून ठेवले होते. आणि पिल्लांना सांगितलं होतं की मी मम्माला ड्रेस आणले सरप्राईज, मम्माला सांगू नका आणि असं काहीसं चाललं होतं ह्यांचं.
हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे.
आणि हे ड्रेस बघितल्यानंतर मी खरंच आश्चर्यचकित झाले की खरंच हे यांनीच आणलेत का म्हणून, कारण खूप सुंदर ड्रेस आहे हा.
चला आता केक कापा, चला. नाही, चला केक कापा.
आणि पहिली गोष्ट सांगायची म्हटले तर ह्या 8 ते 10 वर्षामध्ये स्वतःच्या चॉईसने, खरं तर म्हटलं तर स्वतःच्या चॉईसने आणि मी मला काही न सांगता ह्यांनी आणलेला ड्रेस आहे. त्यामुळे मला तो कसा का असेना पण खूप आवडला होता. आणि मी त्यांना हे विचारत होते की हे कसं काय आणलं तुम्ही आणि कुठून आणलं आणि इतका छान चॉईस तुमचा नाही आहे नॉल. ते म्हटलं पहिले केक कट करून घेऊयात, मग आपण या गोष्टीबद्दल बोलूयात. तर मला इतकं फील आणि इतका आनंद झाला होता. केक तर बाजूलाच, म्हणजे केक कट करण्याऐवजी मला ते ड्रेसच पडलेलं होतं.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you mama, happy birthday to you.
Shreyu, happy birthday to you papa. आता पडा केक वर दोघं.
चला.
सो अशा पद्धतीने यांनी केक कट केला आणि मस्तपैकी मला भरून घेतला आणि खरंच खूप भारी वाटलं आणि छान वाटलं. मला जास्त आहे ना ह्याची घाई होती की ड्रेस त्यांनी कसे काय त्यांच्या चॉईसचे आणले, कारण की खरं सांगते हे मला ह्या आधी सगळे गिफ्ट त्यांनी मला स्वतः आम्ही सोबत असताना घेतलेले आहेत. म्हणजे आम्ही दोघं सोबत असेल त्या टाईमला चॉईस केलेले आहेत आम्ही माझ्या चॉईसनेच, किंवा यांनी मला पैसे दिले आहेत की तुझा तुझ्या पद्धतीने तुला काय घ्यायचे ते घ्या असं. पण हा ड्रेस पहिल्यांदा 8 ते 10 वर्षामध्ये मला ह्यांनी गिफ्ट केला असेल आणि ते पण स्वतःच्या चॉईसने 2 ड्रेस घेतले आणि अगदी म्हणजे अगदी खूप छान, मला फार आवडलं. आणि म्हणजे असं वाटलं की हा बा आहे यांची चॉईस चांगली, कारण की इथून मागे त्यांनी घेतलंच नाही तर मला चॉईस कळणारच नव्हती की काय चॉईस आहे, कारण मी माझ्याच मनाने घ्यायची, मला काय घ्यायची. त्यांनी अगदी छान ड्रेस त्यांनी मला आणले. Thank you so much त्यांना खरंच. आणि मी वेअर करून पण दाखवलं आहे तुम्हाला की ड्रेस कसा वाटतो, अगदी फिटिंग पण छान आहे मस्तपैकी. तर मला फार आवडले ड्रेस आणि thank you so much. आणि त्यानंतर नेक्स्ट डे असा प्लॅन होता की 15 ऑगस्ट होतं, खूप सारी गर्दी होती बाहेर आणि हे जे सकाळी गेले ते संध्याकाळीच आले, कारण की ट्रॅफिकमध्ये पूर्ण दिवस अडकले होते. त्यानंतर मी आणि छकुली मठात जायचं ठरवलं, कारण बड्डेच्या दिवशी मला मठात जायचं होतं.
त्यानंतर मठामध्ये
गेले. मठामध्ये गेल्यानंतर तुम्हाला खरं सांगते की एक मनापासून इच्छा असेल ना तर ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी तर खरंच ती इच्छा पूर्ण होते. आणि मठामध्ये गेली ना त्या क्षणी ना इतकं छान असं वाटलं. प्रार्थना चालू होती, आम्ही दोघींनी ठरवलं होतं की उशीर झाला आपण लगेच जाऊन येत, पाऊस वगैरे यायच्यात. पण तिथे गेल्यानंतर असं प्रार्थना चालू होती की मन उठायचं झालंच नाही. पूर्ण प्रार्थना होईपर्यंत आम्ही तिथेच बसून राहिले. 1 ते 1.5 तास आम्ही प्रार्थना होईपर्यंत तिथेच बसून राहिलो आणि छान असं दर्शन झालं. आणि तिथून पुढे काय झालं, कृष्ण जन्म होता संध्याकाळी 12ला करतात, तर तिथल्या मठातल्या लोकांनी तो प्रार्थना झाल्या झाल्या करून घेतला. त्यामागचं कारण की ते म्हटले तुम्ही लोक सगळे प्रार्थनेला बसलेले आहेत तर त्यामुळे आम्ही आत्ताच करून घेतो. तर ते पण आम्हाला कृष्णजन्म पण भेटला, त्यामुळे इतकं भारी वाटलं. आणि ते कृष्णजन्म झाल्यानंतर इतकं छान वाटलं, म्हणजे आम्हाला लवकर म्हणजे मनापासून गेले असल्यामुळे की काय माहीत नाही का, पण इतकं छान वाटलं. छान बसले होते, इतके कमी लोक होते पण छान वाटलं. आणि प्रार्थना झाली, कृष्णजन्म झाला, छान असं सगळ्यांनी गाणी वगैरे गायली, पाळणा बोलला.
गोप गोपी संगे खेळे तो कान्हा, अवघे गोकुळ भुलले मोहना. गोविंद माधव कृष्ण सावळा, आनंद मुकुंद गोविंद गोपाळा. हर्ष झाला मना, हर्ष जना झाला, देवकी नंदन कृष्ण जन्म झाला. हर्ष झाला मना, हर्ष जना झाला. दुर्जनासी काळ सज्जनाचा.
आता तुम्ही लोक म्हणत असाल की बरेच जण मोबाईलमध्येच बघत आहेत, तर त्यामागचं कारण असं की त्यांनी जे झेरॉक्स पेपर आणले होते की पाळणा बोलायचे ते कमी होत असल्यामुळे काही जणांनी फोटो काढून घेतले होते आणि त्यामधून म्हणत होते पाळणा मोबाईलमध्ये बघून बोलत होते. छान असं स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो घरी. तुम्हालाही घ्या श्री स्वामी समर्थांचं दर्शन आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. छान असं दर्शन तुम्हालाही मी दिलेलं आहे. छान दर्शन घेतलं आणि निघाले घरी. घरी आल्यानंतर प्लॅनिंग असं काही नव्हतं, घरी बसले बराच वेळ, नंतर बोर झालं खूप सारं. मग ह्यांनाचे म्हणजे चालूच होतो काही ना काही. मग ह्यांनी मला सांगितलं चला म्हणून. पिल्लून दिवसभर वेटिंगला होते यांच्या की मम्माचा बड्डे करायचा, कारण दरवर्षी आम्ही कुठे ना कुठे जातो. ह्या वर्षी असं झालं की गर्दी नॉल सगळं काही एकत्र आलं, त्यामुळे मी दिवसभर घरीच होते, त्यामुळे काहीच केलं नाही. आणि पण पिल्लं माझी वेटिंगला होती डॅडांच्या की काहीतरी डॅडा करायचं करायचं म्हणून. तर फायनली डॅडांनी प्लॅन केलं की चला म्हणून आपण जाऊयात बाहेरून, मम्माचा बड्डे करूयात म्हणून.
सो मला पण ते सरप्राईजच होतं. मग म्हटलं चला म्हणून. माझ्यासाठी नाही मी गेले, खास माझ्या पिल्लांसाठी गेले, कारण ते दिवसभर वेटिंगला होते डॅडांसोबत की जाऊयात जाऊयात कुठे.
फायनली आमचं ठरलं की जायचं म्हणून. त्यामध्ये
मग पाऊस पण खूप सारा होता जाता जाता, काही विचारूच नका. आणि पिल्लांना बाहेर जायचं म्हटलं की माझ्यापेक्षा जास्त त्यांना घाई असते आणि त्यांचा आनंद गगनात मावेना असा होतो आणि चटवल्यासारखंच लगेच रेडी असतात की हां चला म्हणून. आणि छोटं पिल्लू तर काही विचारूच नका, फुल असं जोशात असतं की मम्मा हां चल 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 अँड ऑल. फायनली त्यांनी डॅडांना तयार केलं आणि आम्ही
हॅलो गाईज, आता आम्ही हॉटेलला चाललोय. मम्माचा Birthday होता ना, आम्ही तिला सकाळी नव्हतं नेलं म्हणून आम्ही आता मम्माचा बर्थडेला हॉटेलला चाललोय. मग कोणत्या हॉटेलला चाललोय?
आता ते अजून सर्च नाही केला, आता आपण बघू.
शीतल.
शीतल शीतल
शीतल हॉटेलला चाललोय. ती आमच्यासाठी सगळं करते म्हणून आम्ही तिच्यासाठी एक दिवस करतोय.
निघालो 9:15 9:30च्या सुमारास बाहेर. बाहेर म्हटलं तरी कुठे हॉटेलमध्ये म्हटलं जेवण करून यात. आणि उपवास होता त्या दिवशी, त्यामुळे पूर्ण डे काही खाल्लं नसल्यामुळं असाच डे गेला होता तो माझा. बड्डेच्या दिवशी माझा श्रावण मास तर असतोच असतो, श्रावण असल्यामध्ये काही वाटत नाही, नेहमीच असणार आहे तो आता शेवटपर्यंत. पण असं म्हणजे उपवास वगैरे आले तर अजून चिडचिड जास्त होते, पण ठीक आहे, it's okay. आम्ही सगळ्यांनी उपवास सोडला त्या दिवशी रात्री. तर अशा पद्धतीने आम्ही पोचलो फायनली हॉटेलमध्ये आणि कुठलं सर्च काय वगैरे केलंच नाही, डायरेक्ट जे भेटलं त्या हॉटेलमध्ये म्हटलं जाऊयात. तर शीतल हॉटेल हे म्हटले जाऊयात म्हणून, तर म्हणून तिथे गेलो आणि इथे आम्ही बऱ्याच वेळा येऊन गेलेलो आहे आधी. तर छान असं यांनी परत एकदा केक आणला होता. मला तर काही गरज नव्हती, नको म्हटलं होतं केकची, कारण काय तो वेस्ट तर जाणार नव्हता. पण काय केक कट करण्यामध्ये आता 3-4 केक कट केलेत म्हटलं तर पुन्हा पुन्हा कशाला ना, पण मुलांची हौस. तर मग त्यानंतर आलो, ऑर्डर दिली होती. ऑर्डर होईपर्यंत दक्षूचा काही मूड नव्हता, काय माहीत नाही त्याला थंडी वाजत होती काय, पण तो शांत बसला होता. पण इकडे हर्षूचं चाललं होतं, मम्मा दादाला सांग ना माझ्यासोबत खेळायला आणि ऑल. पण दक्षू काय उठलाच नाही शेवटपर्यंत, कारण त्याचा मूड नव्हता. फायनली असं छानशी ऑर्डर दिलेली होती तिची, आलो आणि जेवण करून घेतलं. बाजूला घ्या हो. हाय कर. इथे तर खूप सारी मज्जा आली होती. म्हणजे केक तर आणलाच होता यांनी, प्लस तो स्प्रे असतो ना तो उडवायचा आणला होता. आणि सगळी ही हर्षूची फरमाईश होती की मी उडवणार, मला घ्यायचाच आहे नॉल. तर त्याला काही फर्स्ट टाईम उडवताच आलं नाही, रडू येत होतं मला उडवायचं, पण त्याच्यातून स्प्रे होतच नव्हतं. आणि इकडे आमच्या डॅडांची जास्त गडबड होती की ती माझ्या अंगावर उडवू नको, माझे कपडे खराब, म्हणजे माझ्यापेक्षा आमच्यापेक्षा जास्त प्रेम त्यांच्या कपड्यांवर असतं त्यांचं. सो अशा प्रकारे दक्षू स्प्रे उडवत होता, हर्षू म्हणत होता मम्मा मला उडवायचं आहे. मग फायनली त्याला स्प्रे जोरात होत नव्हता, तर डॅडाने हेल्प केली आणि त्याच्या हाताने त्याला करून घेतलं. तेव्हा कुठं त्याच्या मनाची समाधानी झाली. मम्माचा Birthday असा काहीसा त्यांना सेलिब्रेट करायचा होता. आणि thank you माय बच्चे कंपनी आणि डॅड आल्सो.
छान असं मला वाटलं. आणि मी म्हटलं होतं लास्ट टाईम की बड्डेचं असं म्हणजे कोणी जास्त फील करून नाही दिलं तरी घरच्यांनी आपल्या प्रत्येक माणसाला, जवळच्या माणसाला थोडं का होईना फील करून देत जावा. तो दिवस त्यांचा असतो. I know that की एक आयुष्यातलं वर्षातलं आयुष्यातलं एक वर्ष कमी होत असतं, तरी पण तो दिवस एक फील करून द्यायचा असतो. आणि त्यानंतर माझ्या दोन पिल्लांचे कार्टूनचे फोटोशूट चालू झाले की असा काढ तसा काढून ऑल, खूप काही नखरे असतात त्यांचे. आणि फायनली आम्ही निघालो घरी. छानसा असा दिवस सेलिब्रेट केला, खूप भारी वाटलं. आणि सगळ्यांनी जेवढ्यांनी कोणी मला विश केलं, कोणाला रिप्लाय देता आला नाही, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, खूप सारं thank you. आणि खूप खूप माझ्या फॅमिलीला पण thank you की त्यांनी माझ्यासाठी छान असं बड्डे सेलिब्रेशन केलं आदल्याच दिवशी. सो thank you all. आणि आत्ता आम्ही निघालो होतो घरी, तर पण पावसाने एवढा गोंधळ घातला होता काही विचारूच नका. तर तिथल्या हे गाडी आणायला गेले होते, पाऊस होता म्हणून इकडे. चलो तर अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. आम्ही निघालो घरी आणि तिथून येता येताच गाडीमध्ये फोन नानांचे येत होते की घरी ये म्हणून, इकडे केक कट करायचा आहे. सो घरी गेलो फायनली आणि तिथे नानांनी केक आणला होता. तर ह्यांची इकडे खूप सारी मस्ती चालली होती नानूसोबत आणि गेले की खूप सारी मस्ती चालू होती असती, अजिबात शांत बसत नाही दोघं पण. नानांच्या अंगावर अशी खूप सारी मस्ती चालू असते त्यांची आणि एकामेकाला त्रास देत तितकेच राहतात नानू लोकांसोबत. हे पण मस्ती खूप सारे करतात माझी पिल्लं आणि नानू लोकांना पण मस्ती लागते त्यांच्यासोबत. नाही केली तर एक ना एक दिवस त्यांना असं आठवतं की कुठे गेलेत दोघं, म्हणजे सर्च करायला येतातच. फायनली इथे पण आम्ही केक कट करून घेतला आणि इकडे पण हर्षूची घाई होती, मम्मा मी कट करतो. तर म्हटलं हो ठीक आहे तू कर, फक्त माझ्याकडे ती हे होती ना
मी कापून केक.
या या, गणपती झाल्यावर नक्की या. या एकदा या.
नाही ना वहिनी, ते पूर्ण हे आहो वरती.
हा का? हो, असं नाही म्हणत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे
हे बघा, सुनबाईचा केक कापून लावतोय आम्ही.
चला तर
बरी सर्व ना.
वहिनी, त्यांची वाढदिवस केक आज.
मग छान अशा केक कटिंगसोबत आपण आपला ब्लॉग इथेच एंड करूयात. आणि छान असा माझा दिवसच घालवलेला आहे, छान दिवस गेलेला आहेत. सगळ्यांनी मला विशेष केले त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी माझा बर्थडे सेलिब्रेट केला त्यांची सगळ्यांची साथ मला कायम अशीच राहू देत अशी अपेक्षा करते. तर चलो, आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या. असेच आपले नवनवीन ब्लॉग बघायला विसरू नका. नेक्स्ट ब्लॉगसाठी स्टे ट्यून आणि bye guys, keep watching, thank you for watching.